शाबास सुरमाजी.
बोला शाहीर, का सुरमाबाई म्हणते?
हा हा हा. गणामध्ये मॅडमला सुंदर अशी प्रश्नाची मांडणी केली माय बाप हो. तन, मन, धन या तीन गोष्टीपासून अख्ख्या जगाला ज्यानं मुक्त केलं, तो गण कोणता? हात नाही, पाय नाही, मुखाने तो बोले, तरी त्याच्या इशाऱ्यावर ही दुनिया चाले. नव्हे गण गौरीचा तो नव्हे शंकराचा, नव्हे गण मैलाचा तो नव्हे कंकराचा. कोण त्याचे माता पिता, कुठून तो आला अन सांग तिथी त्याचा जन्म कुठे झाला? त्या गणाच्या आई वडील विचारले मॅडम तुम्हाला. त्या गणाचे आई वडील विचारले आणि त्या गणाचा जन्म कुठे झाला? मान्यवर मॅडम साहेबा, असा सुंदर प्रश्नाची मांडणी केली हो. अपेक्षा होती मला तुमच्याकडून, कारण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये गाजलेल्या तुम्ही आहात, कमी नाही आणि ज्ञानी ध्यानी आहात.
बरोबर आहे.
आणि तुमचे कविवर्य सुद्धा लई ज्ञानी ध्यानी आहे.
बरोबर आहे.
तर तुमच्यापाशी खूप काही मसाला असेल असं मला वाटलं, परंतु मॅडमजी, तुम्ही माझ्या गणाचं सोहम हे उत्तर सांगितलं. माझे माय बाप हो, मॅडमला मी काय विचारलं हो आणि मॅडमला काय सांगितलं सोहम? कुणीकडे लक्ष आहे मॅडम तुमचं? रात्रंदिवस तुमचे कार्यक्रम चालू आहे आणि आम्ही का खाली आहो का?
हं? रात्रंदिवस तुमचे कार्यक्रम चालू आहे आणि आम्ही खाली आहो असं तुम्हाला वाटते?
असं वाटून राहिलं बाई मग, असं वाटून राहिलं खाली पिली घुमते म्हणून.
हं? काही हरकत नाही मॅडम, नाही जमलं, माझ्या प्रश्नाचं मला समाधान नाही झालेलं आहे.
काय हरकत नाही.
पुन्हा विचार करा आणि पुन्हा समोर विचार करून या प्रश्नाचं उत्तर द्या. हा हा हा. माझ्या प्रत्येक गाण्यात जीवनाचे खरे मर्म आहे.
क्या बात है.
माझ्या प्रत्येक गाण्यात जीवनाचे खरे मर्म आहे. अन चूक भूल क्षमा मागणे हा माझा माणुसकीचा धर्म आहे.
आहे, क्या बात है.
शब्दच्या अर्थाचा अनर्थ तू लावू नको.
अगं बाई.
शब्दच्या अर्थाचा अनर्थ तू लावू नको. अन उगीच अज्ञानाचं प्रदर्शन करून या लोकाले फागवडा दाखवू नको.
नको, क्या बात है.
मान्यवर मॅडम साहेबा सुरमाजी, तुम्हाला विचारलं काय आणि तुम्ही उत्तर काय देत आहात याचा तरी तुम्हाला भान आहे का? आहे का? अहो तुम्हाला गणाचे आई वडील विचारे त्याचा जन्म कुठे झाला ना तुम्ही सांगता हो? अरे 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 मॅडम, तुम्हाला अभ्यास करावा लागेल. भलेही तुमचे रात्रीदिवसाचे कार्यक्रम आहे, बरोबर आहे, तरी पण अजूनही तुम्हाला जमलं नाही. माझा प्रश्नाचं उत्तराचं समाधान झालं नाही. ज्ञानाच्या सागरात गेलीस पण ज्ञान लही खोल आहे.
हा.
ज्ञानाच्या सागरात गेलीस सुरमाबाई, ज्ञान लही खोल आहे. आणि ज्ञानाच्या या प्रत्येक शब्दाला या पृथ्वीचा मोल आहे.
मोल आहे, खरं आहे.
ज्ञानाच्या सागरात गेलीस पण ज्ञान लई खोल आहे. आणि ज्ञानाच्या या प्रत्येक शब्दाला या पृथ्वीचा मोल आहे. आणि या लोकाले कळते सार, या जनतेला कळते सार. शाहीर सुरमाजी, अव तूच डामाडोल आहेस, तूच डामाडोल आहेस.
अगं बाई.
ज्ञानी ध्यानी शायरा तुम्ही फिरता गावोगाव.
अगं बाई.
ज्ञानी ध्यानी शायरा तुम्ही फिरता गावोगाव.
आणि होऊ द्या असा मुकाबला, आज लोक घेतील नाव.
नाव, क्या बात है.
सरपंच साहेबांनी गावकरी लोकांनी म्हटलंय का तमाशा तांड्यासारखा झाला पाहिजे.
पाहिजे.
तांड्यासारखा तमाशा झाला पाहिजे मॅडम. राग मानता कामा नये, कारण पैसे लोक मोजतात, फुकट नाही.
नाही.
तमाशा रंगा ढंगाना आणि जोमानं झाला पाहिजे आणि या पब्लिकला मजा आली पाहिजे.
खरं आहे.
हा? नाहीतर हलवली डोई आणि भुलवली बाई असं चालणार नाही, लक्षात ठेवा.
असं.
डंका आहे तुमच्याच नावाचा, कीर्ती आहे गावोगाव.
असं.
डंका आहे तुमच्याच नावाचा, कीर्ती आहे गावोगाव.
अगं बाई.
आणि होऊ दे असा मुकाबला, आज लोक घेतील नाव.
नाव असं.
आंबाझरीच्या लोकायले वाटलं पाहिजे की नाही, शाहीर मारोती आणि शाहिरा सुरमाचा खरोखर तमाशा झाला.
होय ना.
आमच्या पैसे पाण्यात नाही गेले असं यांना वाटलं पाहिजे.
नाही.
मॅडमजी, असा तमाशा करा. ही दोन शाहिराची पतंग आहे, हिला जो काटल.
अगं बाई.
ओ सुरमाजी, ही दोन शाहिराची पतंग आहे, हिला जो काटल आणि त्यालाच मॅडमजी ते मानाच बक्षीस भेटल.
असं. भेटेल, खरं आहे.
कळला नाही माझ्या गणाचा गोम. मॅडमजी, कळला नाही माझ्या गणाचा गोम. ए सुरमाबाई, तू सांगतेस मला तू सोहम. थांब थोड्या वेळानं फोडून दे तो कोम, आणि फुटल्यावर कोम तू माझ्या नावाने करशील बोंबा बोंब.
अगं बाई.
बहाई तुला माझा गण समजलाच नाही.
असं.
बाई तुला माझा गण समजलाच नाही, तू गाडी कुठे अडली? बाई तुला माझा गण समजला नाही, तुझी गाडी कुठे अडली? जेमतेम दुसरा फेर आता सुरू झाला. जेमतेम दुसरा फेर आता सुरू झाला, तू पहिल्याच फेरात थंडी झाली.
अगं बाई.
नाही वा.
बाई सुरमाबाई, थंडी पडू नको.
नाही.
या लोकाले, या जनलोकाले तमाशाची मजा आली पाहिजे.
बरोबर.
रंगा ढंगाना आणि जोमाने शायरी करा.
करा.
तर या पब्लिकला मजा येईल.
असं.
नाही, आता 22 तारखेचा माहित आहे का काय आहे? उद्घाटन आहे.
असं.
प्रभू रामचंद्राचं.
होय ना.
हा?
हा.
आणि त्या अयोध्यावरती माझं गाणं आहे.
कसं?
सांग कसे पाण्यावर पाषाण हे तरले, सांग कसे पाण्यावर पाषाण हे तरले, प्रभू चंद्राचे चरण कोणी धरले? सांग कसे पाण्यावर पाषाण हे तरले, प्रभू रामचंद्राचे चरण कोणी धरले? सांग कसे पाण्यावर हे पाषाण हे तरले, प्रभू रामचंद्राचे हे चरण कोणी धरले? सांग कसे पाण्यावर हे पाषाण हे तरले, प्रभू रामचंद्राचे हे चरण कोणी धरले? हो, हा, हा, हो, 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 हो. हो, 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 हो. आ. सांग कसे पाण्यावरती पाषाण ही तरले आणि प्रभू रामचंद्राचे हे चरण कोणी धरले? मॅडमजी, लक्षात ठेवा, एका रजिस्टर, एका पेन घेऊन सगळ्यांनी एका कागदावर लिहून ठेवा. सांग कसे पाण्यावर पाषाण हे तरले आणि प्रभू रामचंद्राचे हे चरण कोणी धरले, हे तुम्हाला सांगायचं आहे मॅडम. ऐका सामर्थ्य.
होते हैं नास्तिक जो, वो पत्थर की पूजा करते नहीं. होते हैं नास्तिक जो, पत्थर की पूजा करते हैं नहीं. मर जाते हैं नास्तिक लेकिन भगवान कभी मरते नहीं. पत्नीच्या वचनात कसे फसले दशरथ राजा, पत्नीच्या वचनात कसे फसले दशरथ राजा. सिंहासनी म्हणे कैकेयी बसवा भरत माझा. पत्नीच्या वचनामध्ये दशरथ राजा फसले आणि कैकेयी काय म्हणते, माझ्या भरताला गादीवर बसवा. कोण म्हणत होती? दशरथ राजाची पत्नी कैकेयी. काय म्हणत होती? पत्नीच्या वचनात कसे फसले दशरथ राजा, सिंहासनी म्हणे कैकेयी बसवा भरत माझा. वचन देऊन या राणीला, वचन देऊन या राणीला रामा प्रेमा धरले, प्रभू रामचंद्राचे हे चरण कोणी धरले. सांग कसे पाण्यावर हे पाषाण तरले, प्रभू रामचंद्राचे हे चरण कोणी धरले. हो सांगा कसे पाण्यावर हे पाषाण तरले, प्रभू रामचंद्राचे हे चरण कोणी धरले. सांग कसे पाण्यावर हे पाषाण तरले, प्रभू रामचंद्राचे हे चरण कोणी धरले. आणि वचनामध्ये दशरथ राजा फसले.
असं.
आणि राणीला वचन दिला, कैकेयीला वचन दिला, ठीक आहे म्हणे, तुझ्या भरताला मी राजगद्दीवरती बसवतो, पण माझा म्हणे दुसराही वचन आहे.
कसं? हा. अगं बाई. असं.
म्हणजे रामाला आणि लक्ष्मणाला 14 वर्षाचा वनवास पाहिजे म्हणे.
असं.
त्यावेळेस दशरथ राजाला खूप विचार आला.
कसं?
दशरथ राजाला खूप विचार आला आणि दशरथ राजाने हात जोडले, म्हणे कैकेयी, मी तुझ्या भरताला गादीवरती बसवतो, परंतु माझ्या रामाला वनवास देऊ नको, माझ्या रामाला वनवास देऊ नको. परंतु कैकेयी ऐकायला तयार नाही माझे मायबाप हो, कैकेयी ऐकायला तयार नाही. आणि पहा, कैकेयीला वचन दिलं आणि राम प्रभू चंद्राचा पहा 14 वर्षाचा वनवास झाला. ऐका माझे मायबाप काय सांगत आहे. मोहित झाली शूर्पणखा ही पिटीचे फिरले चाक, मोहित झाली शूर्पणखा पिटीचे फिरले चाक, पटले नाही लक्ष्मणाला कापले तिचे नाक. त्रिपार युग, द्वापार युग, सतयुग आणि कलयुग, हर रूप में भगवान अवतार लेते हैं.
असं.
त्रिपार युग, द्वापार युग, सतयुग आणि कलयुग, हर रूप में भगवान अवतार लेते हैं. या जगाच्या पाठीवरती अन्याय अत्याचार कमी करण्यासाठी,
हा.
कारण या कलियुगामध्ये एवढा पाप वाढलेला,
होय ना.
या पापाला कमी करण्यासाठी या जगाच्या पाठीवर कोणी नाही कोणीतरी येत आहे आणि या बहुजनाला मार्गदर्शन करत आहे.
असं. आहे.
आता पहा, ते सूर्यपंखा त्या लक्ष्मणावरती मोहित झाली.
असं.
लक्ष्मणाला राग आला आणि त्या सूर्यपंखाचं नाक कापलं माझे मायबाप.
हा. अगं बाई.
ऐका समोर काय झालं.
काय झालं?
अनावर हा झाला.
राग अनावर हा झाला राग कधी मागे सरले, प्रभू रामचंद्राचे हे चरण कोणी धरले. सांग कसे पाण्यावर हे पाषाण तरले, प्रभू रामचंद्राचे चरण कोणी धरले. सांग कसे पाण्यावर हे पाषाण तरले, प्रभू रामचंद्राचे चरण कोणी धरले. सांग कसे पाण्यावर हे पाषाण तरले, प्रभू रामचंद्राचे चरण कोणी धरले. सांग कसे पाण्यावर पाषाण हे तरले आणि प्रभू रामचंद्राचे चरण कोणी धरले. त्यावेळेस सूर्यपंखाचं नाप कापण्यामध्ये आलं. सूर्यपंखा रडत रडत रावणाकडे गेली आणि रावणाला सांगू लागली. त्यावेळेस रावण चिडला, क्रोधामध्ये आला आणि त्याचा क्रोध रामावर तर होता आणि त्याने सीतेला आपल्या लंकेमध्ये घेऊन गेला आणि त्या ठिकाणी आपली पटराणी म्हणून सणानी तिला छेडखानी करत होता. आणि ऐका माझे मायबाप समोर काय झालं.
काय झालं?
हो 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 हो. चौमुखी वाजला रामनामाचा डंका, चौमुखी वाजला रामनामाचा डंका, जळून भस्म झाली ती रावणाची लंका, जळून भस्म झाली ती रावणाची लंका. गुरु सूर्य भान सांगे, गुरु सूर्य भान सांगे, शाहीर मारोती रावणाचे दिवस कसे भरले. सांग कसे पाण्यावर हे पाषाण प्रभू रामचंद्राचे हे चरण कोणी. शाहिरा, शाहिरा, शाहिरा.